आज सोमवार, दिनांक दहा जून, मराठी महिना ज्येष्ठ शुक्ल आठ, जागतिक
नाही म्हणजे आमच्या आईला अभ्यासाला जातो हे सांगून येतोय तुम्ही.
मग येत जाऊ नकोस, घरीच अभ्यास करून मोठं जाटलिंदार हो.
काय हो?
जाटलिंदार जाटलिंदार.
ए, आता काय नेमती आहेस होय? लगीन केलं दोन वर्षात पोरगा होईल की.
सांगीन मला नाही शिकायची शाळा.
उद्या एखादा पोरगा बघून लग्न लावून देतील घरातले.
असलं सर असेल तर लगीन केलेलं चांगलं नाही वे.
चेक करायचं का आपण प्रत्येकाने तिच्या नजरला नजर भिडवायची. ती ज्याच्याकडे बघून हसल समजायचं ती त्याच्याकडे बघते.
मला ही कळत नाही, माझ्या मनात काय झालं अख्ख्या वर्गाला कसं
आपल्यात होणार बदल नक्की काय आणि कसला आहेत हे आपल्याला माहित नको वय.
कसं कळतं आपल्याला आपल्याला ते झालंय? अरे ते ते
नाव घ्यायला लाजावं इतकंही वाईट नसतं रे प्रेम. लोकांनी बदनाम केले म्हणून, नाहीतर त्याच्या इतकं गोड काहीच नाही.
आम्ही घेऊन येतोय दहावी.
तोपर्यंत नक्की बघा
आमची पुढची वेब सिरीज.